नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. दिवाळी म्हटलं की फराळ आला आणि फराळ म्हटलं की लाडू आलेच. तर आज आपण दिवाळी फराळ विशेष रेसिपीमध्ये बघणार आहोत अर्धा किलो रव्याच्या अचूक प्रमाणात पाकातले मऊसूत रवा लाडू. आता पाक म्हटलं की बऱ्याच जणींना भीती वाटते, एकतर पाक कच्चा राहील किंवा तो पुढे जाईल आणि लाडू कडक होतील. तर ही भीती मनातून काढायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नवशिकेही अगदी सहज हे रवा लाडू बनवतील इतक्या सोप्या पद्धतीने रेसिपी सांगितलेली आहे. तसंच अचूक प्रमाणही दिलेलं आहे, त्यामुळे लाडू बिघडण्याची शंकाच नाही. चला तर सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे. रव्याच्या लाडूसाठी आपल्याला बारीक रवाच वापरायचा आहे, म्हणजे लाडू खुसखुशीत आणि छान तयार होतात. या रव्याला 0 नंबर रवा किंवा चिरोटे रवा असंही म्हटलं जातं. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर मोठा रवा तुम्ही मिक्सरमधून फिरवून घेतला तरीही चालेल. आता हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्याकरता गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. कढई गरम झालेली आहे. आता यामध्ये मी 2 टेबलस्पून घट्ट तूप घालून घेते. इथे मी 2च टेबलस्पून तूप घातलेलं आहे. अजून तूप लागणार आहे ते मी नंतर पुढे घालणार आहे, ते तुम्ही बघालच. आता या तुपामध्ये आपल्याला हा सगळा रवा घालायचा आहे आणि अगदी मंद आचेवरती हा रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. या रवा लाडूसाठी आपल्याला साधारण 180 ते 200 ml इतकं तूप लागणार आहे, पण त्यातील सुरुवातीला मी 2च चमचे तूप हा रवा भाजण्याकरता घातलेला आहे. राहिलेलं तूप कधी वापरायचं आहे हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. रव्याचा हलका रंग बदलेपर्यंत याला असं सतत हलवत 15 ते 17 मिनिटं कमी आचेवरती भाजून घ्यायचं आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, तसंच लाडू पांढरा दिसावा याकरता रवा कमीही भाजायचा नाही. रव्याचा लाडू छान व्हावा याकरता रवा छान भाजणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे अजिबात रवा भाजताना गडबड करायची नाही, तसंच गॅस कुठेही मोठा करायचा नाही. अगदी मंद आचेवरती हा रवा आपल्याला हलका रंग बदलेपर्यंत 15 ते 17 मिनिटं छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे मी हा रवा सतत हलवत 15 ते 17 मिनिटं मंद आचेवरती छान असा भाजून घेतलेला आहे. बघा, याचा रंग हलका बदललेला आहे आणि तो मस्त फुलला आहे, तुम्ही बघू शकता. इतपत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. आता हा भाजलेला रवा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता हा रवा मी एका प्लेटमध्ये काढून घेते.
इथे मी सर्व भाजलेला रवा एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे तर आपल्याला लाडूसाठी साखरेचा पाक बनवायचा आहे. आता त्याच कढईमध्ये मी पाक बनवणार आहे, तर त्यासाठी मी त्या कढईमध्ये अर्धा किलो साखर घालून घेते. इथे मी अर्धा किलो रवा घेतलेला होता, त्याकरता अर्धा किलो साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला लाडू कमी गोड आवडत असतील तर थोडं प्रमाण साखरेचं कमी घेतला तरीही चालेल. आता ही साखर आपल्याला थोडी पसरून घ्यायची आहे आणि साखर बुडेल इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता गॅस चालू करायचा आहे आणि याला सतत हलवत साखर पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे आणि याला एक उकळी येऊ द्यायची आहे. आता इथे मी अर्धा किलो रव्याकरता अर्धा किलो साखर घेतलेली आहे, पण तुम्हाला लाडू जर खूप गोड आवडत नसतील तर तुम्ही इथे साखरेचं प्रमाण थोडं कमी करू शकता. तर एक साधारण अर्धी वाटी साखर कमी घेतला तरीही चालेल, पण त्यापेक्षा जास्त कमी साखर घेऊ नका. बघा, इथे साखर पूर्णपणे विरघळली आहे आणि याला एक उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे. आपल्याला एकतारी पाक करायचा आहे. मध्यम आचेवरती हा पाक आपल्याला 4 ते 5 मिनटं असं सतत हलवत शिजवून घ्यायचा आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर थोड्या थोड्या वेळाने पाक चेक करून बघायचा आहे एकतारी झाला आहे का ते. 5 मिनिटांनंतर चेक करूया. पाक चेक करेपर्यंत गॅसची आच कमी ठेवायची, म्हणजे पाक पुढे जात नाही. पाक कसा चेक करायचा तर असा झारा पाकातून बुडवून काढायचा आणि तो असा उभा करायचा. शेवटचा थेंब पडल्यानंतर त्यामध्ये एक तार बनत असेल तर आपला एकतारी पाक तयार झाला आहे असं समजावं. आता अजून एक पद्धत दाखवते. झाऱ्यावरील पाक थोडा थंड झाला की असा बोटावरती घ्यायचा आणि दोन बोटांच्या मध्ये जर अशी एक तार बनत असेल तर आपला एकतारी पाक तयार झाला आहे असं समजावं. बघा, इथे मी तुम्हाला अजून एकदा पाक कसा चेक करायचा ते दाखवते. झारा पाकातून बुडवून काढायचा, तो असा उभा करायचा. शेवटचा थेंब पडल्यानंतर एक तार बनत आहे, म्हणजे आपला एकतारी पाक तयार झालेला आहे. तसंच थेंब पडल्यानंतर तो असा वरही जात आहे, तुम्ही बघू शकता. असं झालं म्हणजे आपला एकतारी पाक तयार झाला आहे असं समजावं. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये हे लाडू छान लागावेत म्हणून यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालून घ्यायचा आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. तसंच आता यामध्ये मी 3 टेबलस्पून घट्ट तूप घालून घेणार आहे आणि याला मिक्स करून घेणार आहे. रवा भाजताना सर्व तूप घालायचं नाही, तर रवा भाजताना थोडं तूप घालायचं आहे आणि उरलेलं तूप असं पाकात घालायचं आहे, म्हणजे रवा लाडू छान मऊ लुसलुशीत तयार होतो. तसंच लाडू संपेपर्यंत तो मऊ लुसलुशीत तसाच राहतो. एकूण मी इथे 200 ml तूप घेतलेलं आहे, म्हणजे साधारण पाऊण वाटी होईल इतपत मी तूप वापरलेलं आहे. इथे तुम्ही कमी तूप वापरला तरीही चालेल, पण साधारण अर्धी वाटी किंवा 180 ml इतकं तूप वापरा, त्यापेक्षा कमी नको. आता या पाकामध्ये आपल्याला हा भाजलेला रवा घालायचा आहे. रवा यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे.
सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला आत्ता जरी हे मिश्रण पातळ दिसत असलं तरी रवा यामध्ये छान मुरल्यानंतर आपोआपच हे घट्ट होईल. बघा, इथे मी पाकात रवा अगदी छान मिक्स करून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला एक अर्धा ते पाऊण तास असंच ठेवून द्यायचं आहे. अर्धा ते पाऊण तासानंतर हे मिश्रण आपल्याला चेक करायचं आहे. अर्धा तास झालेला आहे. बघा, हे मिश्रण आधीपेक्षा थोडं घट्ट वाटत आहे, पण हे अजून खूप ओलसर आहे, याचा आपल्याला लाडू वळता येणार नाही. त्यामुळे आपल्याला हे अजून एक 15 ते 20 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. अजून एक 15 ते 20 मिनटं गेल्यानंतर हे आपल्याला चेक करायचं आहे. लाडू वळता येत असतील तर लगेच लाडू वळायला घ्यायचे आहेत, नसेल तर अजून एक थोडा वेळ ठेवू द्यायचा आहे. ऋतुमानानुसार रवा पाकात मुरण्यासाठी थोडा कमी वेळ किंवा थोडा जास्त वेळ लागू शकतो, त्यामुळे इथे आपल्याला अधेमध्ये हलवत याला चेक करत राहायचं आहे. साधारण एक तासानंतर लाडू वळण्यासाठीचं मिश्रण अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण मी चमच्याने फोडून घेतलेलं आहे. आता यामध्ये तयार झालेल्या गुठळ्या आपल्याला या पद्धतीने हाताने फोडून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, असं मिश्रण होण्याकरता ऋतुमानानुसार थोडा वेळ जास्त लागू शकतो किंवा थोडा वेळ कमी लागू शकतो, त्यामुळे अधेमध्ये याला हलवत राहायचं आहे, म्हणजे याचा अंदाज येतो. रवा पाकात छान मिक्स करून झाल्यानंतर सुरुवातीला एक अर्धा ते पाऊण तास त्याला बघायचं नाही, पण अर्धा ते पाऊण तासानंतर एक 10-10 मिनिटांनी याला चेक करायचं, म्हणजे आपल्या लक्षात येईल की लाडूसाठीचं मिश्रण तयार झालं आहे की नाही ते. रव्यातील सर्व गुठळ्या या पद्धतीने मोडून घ्यायच्या आहेत आणि रवा आपल्याला मोकळा सुटसुटीत करून घ्यायचा आहे. सगळं मिश्रण मी हाताने छान मोकळं सुटसुटीत करून घेतलेलं आहे. आता एका लाडूसाठी जेवढं मिश्रण लागणार आहे तेवढंच मिश्रण थोडं ठेवायचं आहे आणि बाकीचं सर्व मिश्रण आपल्याला एका बाजूला असं करून घ्यायचं आहे. एका लाडूसाठी जेवढं मिश्रण लागणार आहे तेवढं घ्यायचं आहे आणि हातावर म्हणजे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हातावरती चोळून घ्यायचं आहे, म्हणजे यात एखादी जरी गुठळी राहिली असेल तर तीही मोडून जाईल. आता तुम्हाला जसा लहान मोठा हवा आहे तसा तुम्ही इथे लाडू वळून किंवा बांधून घेऊ शकता. बघा, अगदी परफेक्ट असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. अगदी एका हाताने सुद्धा लाडू सहज वळता येत आहे. जरी असं मिश्रण झालं नाही किंवा पाक चुकला तर काय करायचं ते मी पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथे मी सजावटीसाठी काळे मनुके वापरलेले आहेत, पण तुम्ही इथे काजू, बदाम, पिस्ता, बेदाणे वापरू शकता किंवा नाही वापरला तरीही चालेल. लाडू हाताने दाबून असा छान वळून घ्यायचा आहे. बघा, इथे मस्त असा आपला रवा लाडू तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेणार आहे.
पण पाक चुकला तर काय करायचं आहे तेही सांगणार आहे. एखाद्या वेळेस तुमचा पाक कच्चा राहिला असेल तर तुमचा लाडू सहज वळला जाणार नाही, तो सैल राहील. अशा वेळी काय करायचं, हे भांडं 1 मिनिटभरासाठी गॅसवरती ठेवायचं आणि 1 मिनिट लो फ्लेमवरती गरम करून घ्यायचं आणि मग हे मिश्रण एका ताटात काढून पसरून ठेवायचं. मग लाडू सहज वळले जातात. आता एखाद्या वेळेस पाक पुढे गेला की मिश्रण घट्ट होतं. अशा वेळी काय करायचं तर हे मिश्रण फोडून घ्यायचं आणि ते मिक्सरच्या भांड्यात पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं, म्हणजे ते छान मोकळं सुटसुटीत होतं. मग त्या मिश्रणामध्ये अंदाज घेत दूध घालायचं आणि लाडू वळतोय का ते बघायचं. जोपर्यंत लाडू वळता येत नाही त्यानुसार थोडं थोडं दूध घालायचं. एकाच वेळी खूप जास्त दूध घालायचं नाही. 3 ते 4 टेबलस्पून दूध पुरेसं होतं. दूध घातलेले लाडू 5 ते 6 दिवसामध्ये संपवावे लागतील. बघा, आपला पाक व्यवस्थित झाल्यामुळे अगदी सहज लाडू वळले जात आहेत. आता याच पद्धतीने मी सगळे लाडू बनवून घेणार आहे. बघा, इथे आपले अगदी मस्त असे रवा लाडू तयार झालेले आहेत. अगदी सुंदर असे हे लाडू तयार झालेले आहेत. अगदी मऊ लुसलुशीतही झालेले आहेत. तुम्हाला बघूनच कळत असेल. मी सांगितलेले टिप्स फॉलो केला किंवा लक्षात ठेवला तर तुमचेही लाडू कधीच बिघडणार नाहीत, असे छान मऊ लुसलुशीत होतील. हे पाकातले रवा लाडू घरी नक्की करून बघा आणि मला कसे झालेत हे कमेंट करून सांगा. आजची रेसिपी कशी वाटली हेही सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.